संत मुक्ताईचा अभंग आहे. आता मुक्ताबाई सुद्धा महान वंचीच्या संत होऊन गेल्या, सामान्य नव्हत्या मुक्ताबाई. ब्रह्म विष्णू महेश निवृत्ती ज्ञानदेव सोपान काका यांच्या भगिनी होत्या आदि शक्ती मुक्ताबाई. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची. 1400 वर्षाची तपश्चर्या करणारे चांगदेव महाराज यांच्या त्या गुरु बनल्या. चांगदेव म्हणे आजी जन्म आलो गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. छोट्याशा मुक्ताबाई अध्यात्मामध्ये वय महत्वाचं नसतं, त्याचं ज्ञान महत्वाचं असतं, हे मुक्ताईने दाखवून दिलं. अशा मुक्ताबाई, महान अधिकार मुक्ताबाईचा. ज्यावेळेस आळंदीच्या लोकांनी त्रास दिला, हे बघा वारकरी संप्रदायाचा इतिहास हा फार मोठा आहे. विठ्ठल पंत माऊलीच्या वडिलाचं नाव आणि आईचं नाव रुक्मिणी आईसाहेब. पण विठ्ठल पंतांनी लग्न झाल्याच्या नंतर काशीला जाऊन संन्यास घेतला आणि गुरुने सांगितलं तुम्ही पुन्हा पुन्हा परत जाऊन संसार करा. आळंदीला आले आणि पुन्हा संसार सुरू केला. तिघ जण यांना झाले, निवृत्ती ज्ञानदेव सोपान काकांनी मुक्ताबाई, 4 जण. पण त्या काळातली कर्मठ ही मंडळी संन्यास घेतल्याच्या नंतर पुन्हा मुलं झाली, पुन्हा संसार केला. म्हणून त्यावेळेस माऊलीच्या आई वडिलांना जाती बहिष्कृत केलं. तुम्हाला वाटतं आज समाजामध्ये चाललंय हे कसं कसं नाही, पहिल्यापासूनच आलंय असंच, वेगळं नाही. जाती बहिष्कृत केलं कोणी? त्याच लोकांनी. आणि जाती बहिष्कृत करून वाडीत टाकलं. विचार करा. आता तसं जर पाहायला गेलं तर हे करायचं काही कारणच नव्हतं, पण तो काळ. म्हणून कधी कधी मला या नारदाच्या गादीवरून भगवान बाबांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण हनुमानजीच्या आणि भगवान बाबाच्या समोर बोलतो. काही पदावर जर चुकीची माणसं बसली तर निर्णय आणि निकालही खोटा देतात, वाईट वाटतं. पण दुर्दैव एक असतं, बुद्धिमान माणसं त्या खुर्चीपर्यंत पोहोचत नाहीत आणि कधी कधी खुर्चीवर बसलेली माणसं चुकीचा निकाल देतात, हेही दुर्दैवच आहे. मग त्या काळात पैठणला न्याय होता, व्यवस्था. विठ्ठल पंत आणि रुक्मिणी गेले, न्याय व्यवस्था द्या, माझ्या मुलाच्या मुंजी होत नाहीत, मुंजी करा आणि आम्हाला जातीत घ्या. हे कोण म्हणतंय? माऊलीचे आई वडील. ज्या ज्ञानोबराने 18 पगड जाती जमातीला आरक्षण दिलं त्या माऊलीची ही कहाणी सांगतो. विचार करा, त्यांचे वडील त्यावेळेस पैठणच्या कोर्टाने निकाल दिला, तुम्ही लग्न केलं संन्यासाने, संन्यासानंतर तुम्हाला मुलं झाली, तुम्हाला एकच निर्णय दिला जाईल कोर्टाचा. काय?
देहांत प्रायश्चित्त हा शुद्ध शब्द आहे. देहांत प्रायश्चित्त, त्यांना आत्महत्या करायला लावली. हे तर या मताची मी आहे. तुम्हाला काय वाटतं? बरोबर लावलं गेलं. पण विठ्ठल पंत आणि रुक्मिणी आपल्या मुलांना समाजामध्ये जगण्याचा हक्क मिळावा, अधिकार मिळावा, याच्यासाठी विठ्ठल पंत आणि रुक्मिणी यांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं. हे बघा, वारकरी संप्रदाय सुद्धा असा उभा राहिला नाही. ज्ञानेश्वर महाराजांच्या आई वडिलाला बलिदान द्यावं लागलं तेव्हा दुसऱ्या पिढीत हे चांगलं झालं. एकाला गाडूनच घ्यावं लागतं. आणि मग हे आळंदीमध्ये राहू लागले. आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं, आळंदीत सुद्धा राहू दिलं नाही माऊलीला. जवळच अर्धा एक किलोमीटरवर सिद्ध भेट, तिथं झोपडी बांधली, तिथं राहू लागले. आळंदीमध्ये भिक्षा मागायला आलं तरी संन्यासाची कार्टी म्हणून कोणी भिक्षाही देऊ नये, ही माऊलीची अवस्था. आणि एके दिवशी ज्ञानोबाराय इंद्रायणीच्या पाण्यामध्ये स्नान करण्यासाठी किंवा हातपाय धुण्यासाठी गेले. तिथं काका आलेले होते. काय रे संन्यासाच्या कार्ट्या, सकाळी सकाळी इंद्रायणी बाटवायला आलास का? निरागस अंतकरण, स्वच्छ अंतकरण, देखणे होते माऊली. माऊलीचा फोटो बघा, कुरुळे केस आहेत, छोटीशी मूर्ती, अंतकरण दुखावलं. आणि मग माऊली म्हणतात, काका आमच्या स्पर्शाने इंद्रायणी विटाळल्या जाते, बाटल्या जाते.